ठाणे शहरात वाढती वाहनं आणि त्याचा धूर तर इमारतींची बेसुमार बांधकामं यामुळे ठाण्याची हवा प्रदूषित झाली असून ठाणेकरांचा श्वास गुदमरू लागला आहे. विशेष म्हणजे वाहनांची सततची वर्दळ, बांधकामे यांच्या जोडीला मेट्रोची भव्य बांधकामे यामुळे घोडबंदर परिसर सर्वाधिक घुसमटू लागला आहे. दिल्ली, मुंबई पाठोपाठ ठाण्याची हवा देखील बिघडू लागल्याने ठाणेकरांना मोठ्या प्रमाणामध्ये श्वसनाचे विकार जडू लागले आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभागाकडील नोंदीनुसार ठाणे शहरातील एअर क्वालिटी इंडेक्स डिसेंबर महिन्यात खालावत चालली असल्याचं समोर आलं आहे. डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीच्या काळात सर्वात कमी असलेला हवा गुणवत्ता निर्देशांक पंधरवड्यानंतर 183 एवढा नोंदवण्यात आला आहे. हा हवा गुणवत्ता निर्देशक मध्यम प्रदूषित या वर्गवारीमध्ये येत असला तरी नवीन ठाणे समजल्या जाणाऱ्या घोडबंदर येथे हवेची पातळी अत्यंत खालावली आहे. घोडबंदरच्या हवेची गुणवत्ता 190वर पोहोचली आहे, तर उपवन परिसरामध्ये 176 एवढी गुणवत्ता नोंदवण्यात आलेली आहे.